नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे mango mastani. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आंब्याचे भरपूर रेसिपी पाहिल्या आहेत, त्यातलीच आज एक विशेष रेसिपी म्हणजे mango mastani. खूपच सोपी रेसिपी आहे, खूपच चविष्ट रेसिपी आहे. विशेषतः ही रेसिपी फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. mango mastani बनवण्यासाठी इथे आपण आंबे घेतले आहे. सर्वप्रथम आंबे स्वच्छ धुवून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. इथे मी 2 आंब्यांचा गर काढून घेतला आहे व मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये 1 ग्लास भरून थंडगार दूध घेतलं आहे. अर्धी छोटी वाटी साखर घेतली आहे. पाणी न टाकता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे एका ग्लासमध्ये आंब्याचे बारीक तुकडे घेतले आहे व तयार केलेला मँगोचा ज्यूस एक पळी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार कुठलीही आईस्क्रीम घ्यायची आहे. इथे मी व्हॅनिला आईस्क्रीम घेतली आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेतले आहे. इथे आपण पिस्त्याचे काप व काही बदामचे काप घेतले आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे टुटी फ्रुटी किंवा चेरीसुद्धा घेऊ शकता. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून पुन्हा एकदा एक पळी तयार केलेला आंब्याचा रस घ्यायचा आहे व त्यावर पुन्हा एकदा व्हॅनिला आईस्क्रीम घेतली आहे व पुन्हा एकदा त्यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून डेकोरेट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर काही आंब्याचे बारीक केलेले तुकडे घेतले आहे व थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यांनी इथे मी mango mastani डेकोरेट करून घेतली आहे. बघा, तुम्ही इथे पाहू शकता, खूपच आकर्षित, खूपच डिलिशियस दिसणारी रेसिपी आहे आणि विशेषतः लहान मुलांना ही रेसिपी खूपच आवडेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. एवढ्या क्वांटिटीमध्ये 3 ग्लास भरून mango mastani तयार झाली आहे. जास्त मेहनत न घेता फक्त 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. ही रेसिपी तयार करत असताना दूध अगदी थंडगार असायला हवं व त्याचबरोबर तुम्ही आंबेसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा तयार केलेला मँगोचा ज्यूस 5 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून त्यानंतर तुम्ही mango mastani तयार करू शकता. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, उन्हाळा विशेष mango mastani. खूपच सोपी, खूपच चविष्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.